सेटपाटाची गाडी येयल्ली आमकां स्पिडीक लागून, ओवर स्पिडीक लागून एक्सिडंट बी चड जाता. ताका लागून लोकांक मातशें कंट्रोल हाडपाक रोडाचेर लागून ही गाडी आमी चलन करता. ऑनलायनूय चलन धाडूंक शकता आमी. तिचेर प्रोसेस आहा तिका ऑनलायन चलन. थोडे आमी प्रॅक्टिकली थांबोवनय मारता कोण घेता तेका, जाल्यार आमी ऑनलायन चलन धाडटा तेका.
ही पेडण्यासाठीच हा मोपा काय?
ऑल गोवा, ऑल गोवा. तेका प्रत्येक डे बाय डे चेंज जाता ते. आमकां ते वेनसडे आसता.
पेडण्यान वेनसडे.
मोपा ट्राफीक सेलाक वेनसडे आसता गाडी.
फक्त हायवे काय आणि कितें?
ना, only highway.
Highway.
Speed limitation आहा थंयच गाडी रावतात.
फक्त ही स्पिडूच चेक करता आणि कितें चेक करिना?
बोर्ड रोडाक लायिल्ले. स्पीड चेक करता, सगळे फोटो येतात भितर. स्पेशली स्पीड, स्पिडीक लागून चडशे एक्सिडंट जाता. अल्कोमिटरय आहा भितर गाडयेक.
आणि समज आता थोडे
अल्कोमिटर अवेलेबल आसता.
हा, आणि थोडे पळय गाडी आता नंबर नासतना गाडयो चलयता, तेचेर कितें आसता जाता एक्शन?
फोटो कॅप्चर जाता.
फोटो कॅप्चर मागीर तांकां येता.
ऑनलायन आमी चलन जनरेट करता.
पण नंबरूच ना गाडयेक जाल्यार मागीर कशें कॅप्चर जाता बी?
नंबर ना, आमी मागीर ती गाडी पळयता न्हू कितें आहा ते फुडें आमी इन्वेस्टिगेशन करता तेचेर.
हा.